शिवसेनेचे नेते आणि दिवंगत ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर दोन या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आला आहे. या ट्रेलरवर आता प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या पहिल्या भागाच्या शेवटी आनंद दिघे यांचं निधन झाल्याचं दाखवण्यात आलं होतं. मग आता दुसऱ्या भागात नेमकं काय दाखवणार, असा प्रश्न दुसऱ्या भागाची घोषणा झाल्यापासूनच प्रेक्षकांकडून विचारण्यात येत होते. हा सिनेमा फक्त राजकीय फायद्यासाठी बनवण्यात आल्याचेही म्हटले जात होते. तर यावर आता दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी उत्तर दिले आहे. दोन वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार बावीस मध्ये धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा सिनेमा प्रदर्शित झाला. सिनेमाला मोठं यश मिळालं. सिनेमाने कोट्यवधीची कमाई देखील केली. कलाकारांचे कौतुकही झाले. इतकंच नाही तर राज्याच्या राजकारणातील गणितही बदललं. यांमुळे आनंद दिघे या नावाची जादू आजही कायम असल्याचं पाहायला मिळालं. हेच लक्षात घेऊन निर्मात्यांनी काहीच महिन्यांपूर्वी दुसऱ्या भागाची घोषणा केली. पण पहिल्या भागात आनंद दिघे यांचं निधन झाल्याचं दाखवण्यात आलं असतानाच आता दुसऱ्या भागात काय असणार, असा प्रश्न नेटकरी विचारत आहे. यावर आता सिनेमाचे लेखक दिग्दर्शक प्रवीण तरडे यांनी केलेलं वक्तव्य चर्चेत आलं आहे. आनंद दिघे यांचं कार्य मोठं आहे. त्यांचं हे कार्य एका भागात दाखवणं अशक्य होतं. त्यामुळे मग चित्रपटाच्या दुसऱ्या भागासाठी नॉन लिनियर पद्धतीने पटकथा लिहिण्यात आली आहे, असं तरडे यांनी सांगितलं. पहिल्या भागात प्रेक्षकांनी आनंद दिघे यांचं निधन पाहिलं असलं तरी आता दुसऱ्या भागात दिघेंच्या आयुष्यात घडलेल्या घटनांची आणि त्यांचा हिंदुत्वाची गोष्ट पाहायला मिळणार आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर आनंद दिघे यांचं आयुष्य दुसऱ्या भागात संपेल असं वाटत नाहीये, असं म्हणत तरडे यांनी धर्मवीर तीनचे देखील संकेत दिले आहेत. तर धर्मवीर दोन हा चित्रपट नऊ ऑगस्ट रोजी संपूर्ण जगभरात प्रदर्शित होणार आहे. धर्मवीर दोन पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.